अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता 2025 नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. तर नवीन वर्षामध्ये सर्वात पहिला सण हा मकर संक्रांतीचा आहे. तर आपल्या सर्व महिलांचा आवडता हा सौभाग्याचा सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. तर मकर संक्रांत 2025 कोणत्या दिवशी साजरी करायची, त्याचा पुण्यकाळ कोणता, मुहूर्त कोणता, मकर संक्रांत यावेळी कोणत्या वाहनावर आली आहे, तिचा रंग कोणता, तिने कोणत्या कलरचे वस्त्र परिधान केलेले आहेत व मकर संक्रांतीच्या दिवशी काय शुभ आहे आणि काय अशुभ आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमार्फत आज जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा, मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवसाचा असतो, 3 दिवस साजरा केला जातो. तर ह्या वर्षी मकर संक्रांत 13 तारखेला भोगी आहे, 14 तारखेला संक्रांत आहे आणि 15 तारखेला किंक्रात. किंक्रात म्हणजे आमच्या इकडे कर म्हणतात त्याला, प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते. तर बघा, हा सण का साजरा केला जातो, केव्हा साजरा केला जातो. बघा, जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा कापणीचा सण म्हणून पण ओळखला जातो. तसंच पंचांगानुसार बघा, मकर संक्रांत 14 जानेवारी मंगळवारी या दिवशी साजरी करण्यात येणार आहे. तर या दिवशी सूर्यदेव सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करत आहे. तर या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. त्याचबरोबर याचा शुभ कालावधी 8 तास 42 मिनिटाचा आहे. त्याचबरोबर पवित्र कालावधी हा 1 तास 45 मिनिटाचा आहे. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश केल्यानंतर दिवस मोठे होतात आणि रात्र छोटी होते. तर बघा, आता हा थंडीचा महिना आहे. तर थंडीच्या महिन्यामध्ये उबदार असं आपलं शरीर राहावं तर त्यासाठी काळा रंग खूप महत्त्वाचा आहे. बघा, काळा रंग हा शुभ मानला जातो. मकर संक्रांती दिवशी काळा रंग हा परिधान करणं शुभ मानलं जातं. पण काही ठिकाणी काळा रंग हा परिधान करणं अशुभ मानलं जातं. ज्याच्या त्याच्या पद्धती वेगवेगळ्या, ज्यांच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आपण हा सण साजरा करायचा. तर यावर्षी संक्रांतीमध्ये काय शुभ आहे, काय अशुभ आहे ते आज आपण जाणून घेऊया. तर यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. संक्रांत देवीनं पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. तर संक्रांत देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, तर ते वस्त्र आपण पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. बघा, संक्रांत देवी ही जे वस्त्र घालून येते, जे शस्त्र हातामध्ये घेते, जे फुलं हातामध्ये वासासाठी जे फुल हातामध्ये असतं, त्या सर्व काही वस्तू आपल्याला त्या संक्रांती दिवशी वर्ज्य करायच्या असतात. आता बऱ्याच ठिकाणी संक्रांत देवी जे वस्त्र परिधान केलेलं आहे तर ते वस्त्र परिधान करतात बऱ्याच ठिकाणी, पण आपल्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीनेच आपण तो सण साजरा करायचा असतो. तर बघा, संक्रांत देवी ही वेगवेगळ्या वाहनावर बसून येते, वेगवेगळे शस्त्र हातात घेऊन येते, सुगंधासाठी वेगवेगळी फुलं ती परिधान करत असते. तर यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहेत, तर आपल्याला पिवळं वस्त्र वर्ज्य करायचं आहे. संक्रांती दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचं काहीही परिधान करायचं नाही. त्याच्या व्यतिरिक्त आपण हिरवी साडी, लाल साडी, गुलाबी साडी घालू शकतात. आणि बांगड्याचं म्हणलं तर तुम्ही पिवळ्या बांगड्या सोडून हिरव्या बांगड्या, लाल बांगड्या वापरायच्या. आणि त्यापेक्षा बांगड्याही एकापेक्षा एक अधिक बांगडी घाला. म्हणजे आता एकापेक्षा एक अधिक बांगडी म्हणजे काय, तर बघा, जर तुम्ही एका हातात 6 बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातात तुम्ही 6च्या व्यतिरिक्त अजून एक 7 बांगड्या घालायच्या, त्यालाच एकापेक्षा एक अधिक बांगडी घालायची असं म्हणतात. आणि या सणाला लाखेच्या बांगडीचं खूप महत्त्व असतं. बघा, आपल्या इकडे मराठवाड्यात लाखेचा चुडा पाटली वापरतात, तर याला खूप महत्त्व असतं या मकर संक्रांतीच्या दिवशी. तर मकर संक्रांती देवीनं यावर्षी मोत्याचे दागिनेही परिधान केलेले आहेत, तर आपण ते मोतीचे दागिने वापरायचे नाहीत या संक्रांतीच्या वेळेस बघा. आणि त्याचबरोबर देवीने हातामध्ये जाईचं फूल घेतलेलं आहे, तर आपण सुगंधासाठी जाईच्या फुलाचा वापर करायचा नाही. आपण केसासाठी बघा गजरा लावतो, तर आपण जाईच्या फुलाचा गजरा वापरायचा नाही, कारण देवीनं हातामध्ये जाईचं फूल घेतलेलं आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी सर्व काही वर्ज्य करायच्या आहेत. पिवळ्या कलरची साडी घालायची नाही. आता बऱ्याच जणांचं असं होतं की आम्ही पिवळा कलर तर वर्ज्य आहे, तर मग आम्ही आमचे दागिने पण पिवळ्या कलरचे दागिने घालावी का नाहीत, किंवा पिवळ्या कलरचे समजा आपले कानातलं असतं, गळ्यातले असतं, तर हे पिवळ्या कलरचं वापरावं का नाही. तसंच हळदीचा कलरही पिवळाच असतो आणि मकर संक्रांतीच्या दिवशी या पूर्ण महिन्यात हळदी कुंकवाला तर खूप महत्त्व असतं आणि हळदीशिवाय कुंकू लावणं म्हणजे अपूर्णच गोष्ट आहे. तर बघा, हे सर्व सौभाग्याचं लेणं आहे. तर आपण फक्त पिवळ्या कलरची साडी वर्ज्य करायची आहे. बाकी तुम्ही हळदी हळद लावू शकता. त्याचबरोबर तुमचे दागिने हे अलंकार हा सौभाग्याचा अलंकार आहे, ते दागिनेसुद्धा तुम्ही घालू शकतात. फक्त वर्ज्य करायचं म्हणजेच फक्त कलर, आपण त्या कलरची साडी घालायची नाही किंवा बांगड्या घालायच्या नाहीत. अशा प्रकारे आपल्याला हा मकर संक्रांतीचा सण साजरा करायचा आहे. तर या छोट्या मोठ्या गोष्टी आपण लक्षपूर्वक करून आपण या मकर संक्रांती दिवशी छान अशी मकर संक्रांत साजरी करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला होईल तेवढं तसं आपण या दिवशी दान धर्मसुद्धा करायचं आहे, जेणेकरून आपला ह्या वर्षीचा पूर्ण ह्या वर्ष म्हणजे हे वर्ष पूर्ण सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो. अशा प्रकारे आपल्याला ही मकर संक्रांती साजरी करायची आहे. तर सर्व ताईंना मकर संक्रांतीच्या, येणाऱ्या मकर संक्रांतीच्या माझ्याकडून आणि माझ्या स्वामींकडून हार्दिक शुभेच्छा. तर भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तर मकर संक्रांतीची माहिती जी काही छोटीशी माहिती होती तर ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.